नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. कारण एका ज्येष्ठ अभिनेत्याची कर्करोगाशी झुंज ही अपयशी ठरल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता व दिग्दर्शक अरुण रॉय यांचे गुरुवारी निधन झाले आहे. त्यांनी 56व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 1.5 वर्षांपासून कर्करोगाशी झुंज देत असलेल्या रॉय यांना फुफ्फुसांच्या संसर्गामुळे गेल्या महिन्यात आरजी कार रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याचे रुग्णालयातील सूत्रांनी सांगितले आहे. त्यांनी त्यांच्या 2011 साली पहिल्या चित्रपटाने प्रसिद्धी मिळवली होती. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून बघितले नाही. त्यांच्या मृत्यूने सिनेविश्वाची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अरुण रॉय यांना भावपूर्ण श्रद्धांजली.